News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
केलं आहे की जे अदानीला भूखंड विकण्यात गेला आहे ते सरकार खूपच घाईघाईने विकलं गेलं, ते टेंडर रद्द करावं. धारावीबाबत ते आज बोलले आहे. काँग्रेस पक्षाची तेच भूमिका आहे.
आणि पाचशे पाचशे चौरस फुटाची घरं दिली जावी अशी नवीन मागणी त्यांनी केली.
अदानीच्या धारावीच्या प्रकल्पाबाबतची भूमिका काँग्रेसने सुरुवातीला स्पष्ट केलेली आहे. आम्हीच महाराष्ट्रातलेच नेते नाही, तर आमचे नेते राहुल गांधीजींनी पण धारावीच्या प्रकल्पाबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यानंतर सुद्धा धारावीची तर सगळी जमीन अदानीला देण्याचा सरकारचा निर्णय आहेच, पण व वर्लीमधलं दुग्ध संस्थेचंही जमिनी त्यांना देण्याचा, हजारो कोटी जमीन सस्त्यामध्ये देण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्याच्याबद्दलही आम्ही भूमिका मांडली. मुंबईचे सगळे अधिकारच जमिनीचे हे अदानी अदानीला देण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याच्या सरकारला आदेश येतात, त्याचं ते पालन करतात आणि मुंबईसहित महाराष्ट्रच गुजरातला विकण्याचा जो प्रयत्न भाजपने सुरू केलेला आहे, नरेंद्र मोदीच्या सरकारने सुरू केलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आणि हे कदापि काँग्रेस सहन करणार नाही. जी लढाई लढता आली, रस्त्यावरची लढ लढाई असेल तर ती पण आम्ही लढू, पण maharashtra आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही विकू देणार नाही, ही भूमिका आमची आहे.
पुनर्वसनाची भूमिका घेण्याच्या आधीच सरकार तातडीने भूखंड देण्याचं काम करत आहे का? याच्यामध्ये सरकारची पण हिस्सेदारी आहेत का जी आता?
बिलकुल सरकारची हिस्सेदारी याच्यामध्ये पूर्ण आहे आणि दुबईच्या ज्या कंपनीने पहिले कॉन्ट्रॅक्ट घेतला होता तो कोर्टात आहे, त्यालाही पैसे वेगळे तो मागतो आहे. पहिलेच राज्य नऊ लाख कोटीच्या कर्जामध्ये आहे. राज्याच्या राज्यामध्ये कर्जापोटी मोठ्या प्रमाणात महागाई राज्यातलं सरकार वाढवत चाललेलं आहे, जनतेची लूट चाललेली आहे आणि ही जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती भयावह आहे. आणि म्हणून ही जी नालायक आणि गुजरातच्या इशाऱ्यावर चालणारी जी सरकार आहे या सरकारचा महाराष्ट्रातली जनता पण विरोध करायला लागलेली आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल.
नाना, काल एक बैठक झाली काँग्रेस नेत्यांची. त्या बैठकीमध्ये जे आमदार फुटले काँग्रेस त्यांच्यावरती कारवाई करू असं सांगितलं गेलं, मात्र आमदारांची नावं देखील दिली गेली नाही. काय कारवाई करू हे सांगितलं गेलं नाही. चंद्रकांत हंडोरे ज्या वेळेला पराभूत झाले त्यावेळेलाही सांगितलं होतं की आम्ही कारवाई करू, परंतु कारवाई केली गेली नाही.
आता सगळे आयडेंटिफाय झालेले आहेत आणि माननीय वेणुगोपालजी जे आमचे संघटन महासचिव आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या थोड्या दिवसात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जो कारवाईच्या बाबतची भूमिका आहे ती कडक आहे आणि ज्या लोकांनी पाप केलं त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील.
काँग्रेस
तुमचेच एक आमदार तुमचेच एक आमदार
जितेश अंतापूरकर भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात असल्याचं पाहायला मिळतं आहे.
नाना, लाडकी बहीण, नाना, लाडकी लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेची
संजय उपाध्ये जे भाजपचे नेते आहेत त्यांची भेट जितेश अंतापूरकर यांनी घेतलेली आहे. तुम्ही कसं पाहता? कारण
तिथं काय होतंय, तिथल्या एका नांदेडच्याच एका खासदार गेल्यानंतर त्यांची काय अवस्था आहे आता ते आपण पाहतोय. त्याच्यामुळे मला त्याच्यावरची काही नाही चर्चा.
लाड लाडकी बहीण लाडकी भाऊ योजनेचा सरकार खूप प्रचार गजबा करत आहे इलेक्शन.
हे बघा की हे सरकार काही आपल्या घरून पैसे देत नाही आहे. eknath shinde असतील, फडणवीस असेल किंवा ajit pawar असेल, काँग्रेसने पण या योजना या पद्धतीच्या संजय गांधी निराधार योजना असतील, इंदिरा आवास असतील, घरकुल योजना असतील, राजीव गांधी जन आरोग्य योजना आमची होती, त्याला आता महात्मा ज्योतिबा फुले योजना केलेली आहे. आखरी या शासनाच्या म्हणजे जनतेच्या पैशाच्या योजना आहेत आणि या योजना ज्या आहेत आता राज्य सरकारने इलेक्शनच्या तोंडावर निवडणुका जिंकायसाठी या निवडणूक या पद्धतीचं हा प्रयोग केलेला आहे. दहा वर्ष महागाई करून देशाच्या जनतेला लुटलं, राज्याच्या जनतेला लुटलं, शाळेच्या फी वाढवून पोरांचं शिक्षण बर्बाद केलं, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढवली, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव न देणं आणि त्याचा उत्पन्न खर्च वाढवणं, अशा पद्धतीची पाप गेल्या दहा वर्षांनी केलेली आहे. त्याच्यामुळे काँग्रेसची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट आहे की हे जनतेचे पैसे आहेत. काँग्रेस पक्षसुद्धा प्रत्येक गावात हे फॉर्म भरायला पुढाकार घेईल काँग्रेस पक्षही, कारण की कोणाही चुकले नाही पाहिजेत, जनतेचे पैसे आहेत, जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत, ही भूमिका राहणार आहे. आणि काँग्रेस पक्षसुद्धा हे फॉर्म भरण्यामध्ये सक्रिय भाग घेईल आणि त्या पद्धतीच्या सूचना आम्ही पूर्ण जिल्ह्याला दिलेल्या आहेत.
नानाभाऊ, ज्या सात आमदारांचे तुम्ही म्हणताय की आयडेंटिफाय झाले आहे, त्यांचं नाव पुढे घेण्यास काय अडचण आहे काँग्रेस पक्षाला? कारण फक्त आम्ही घोषणा करू किंवा ॲक्शन घेऊ, फक्त एवढंच आहे.
ठीक आहे, आपल्याला दोन गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये कायदेशीर काही अडचणी आहेत, त्याच्यामुळे त्याला आज आपल्याला जाहीर करता येत नाही. कायदेशीर काय अडचणी आहेत तुम्हाला पण माहिती आहे, त्यामुळे मी त्याच्यावरची आता प्रतिक्रिया देणार.
पण तुमचेच एक आमदार काल मागणी करत होते की आमचे जे सगळे आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांमध्ये एक संभ्रम निर्माण होतोय, त्यामुळे पक्षांनी नावं जाहीर केली तर बरं होईल.
आम्ही त्याच्यातला आम्ही आम्ही त्याचा मार्ग काढू आणि दोन दिवसात तेवीस तारखेला पुन्हा दिल्लीला एक मिटिंग आहे. तेवीसच्या दिल्लीच्या मिटिंगच्या नंतर आम्ही त्या पद्धतीचं हा जो संभ्रम निर्माण झालेला आहे बाकी आमदारांबद्दलचा तो आम्ही काढू.
पण
अजित
म्हणजे तेवीस
नाना,
नाना, काल
पवारांच्या
लोकसभा
रात्री
राष्ट्रवादीनं कॅम्पेनचा भाग म्हणून गुलाबी रंग निवडल्यानंतर अनेक प्रतिक्रिया आल्या आणि त्यानंतर अजित पवारांनी स्वतः यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे.
निवडणुकीमध्ये
मी माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून मी स्वतः रंग निवडलेला आहे, मी घालतोय, माझ्या पैशांनी ते कपडे घालतोय त्या रंगाचे, तो दुसऱ्यांना पोटात का दुखतो, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
आम्ही तर कोणीच प्रतिक्रिया दिलेली नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावरचं काही बोलायचं नाही, कारण की जनतेचे मूळ प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी हे सरकार अनेक प्रयत्न करत आहे. आपण पाहिलं की इतिहासकार सावंत यांनी लंडनच्या म्युझियमला पत्र लिहून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनख्यांच्या बद्दलची भूमिका मागितली, पण तिथून आलं की असं छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघनखे इथे नाहीच, अशा पद्धतीचा उल्लेख तिथल्या लंडनच्या म्युझियमने त्या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. सरकारने काल वाघनखे भारतात आणून मोठं स्वागत सत्कार केला, जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली, त्याची आपण पाहिलंच आहे. मला असं वाटतं की जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांची प्र-, भव्य प्रतिमा अरबी स्पष्ट केलेला आहे. सरकारने काल वाघनखे भारतात आणून मोठं स्वागत सत्कार केला, जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली, त्याची आपण पाहिलंच आहे. मला असं वाटतं की जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांची प्र-, भव्य प्रतिमा अरबी समुद्रात बांधायला निघाले, दोन हजार एकोणीसमध्ये, दोन हजार सतरामध्ये त्यांनी जलपूजन केलं, ते अजूनपर्यंत नाही झालं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायला हे मागं नाही राहिले. त्याच त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं, अ, अ, तो
जिरेटो.
जिरेटो जिरेटो हे मोदीच्या डोक्यात टाकायला विसरले नाही. म्हणजे जाणता राजा ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, देशामध्ये जगामध्ये अनेक महाराजे तयार झालेत, महाराजे झालेत, पण छत्रपती पद हे कोणालाच मिळालं नाही. ते फक्त जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना जे पद मिळालं, त्यांचा जिरेटोप नरेंद्र मोदीला टाकायला हे सुद्धा मागं पुढे पाहिलं नाही की शिवाजी महाराजांपेक्षा नरेंद्र मो-, मोदी मोठे हे दाखवण्याचा प्रयत्न हे सातत्यानं करतात. निवडणुकीच्या तोंडावर नकली वाघनखे आणून या पद्धतीचं पुन्हा एक प्रदर्शन शिवाजी महाराजांच्या नावाने करायचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न सरकार करते आहे आणि ते आपण पाहतोय.
निवडणुकीमध्ये सांगली पॅटर्न झालं, उद्धव ठाकरेंनी त्यांचा उमेदवार दिला कोणालाही विचारपूस न घेता, विश्वासात न घेता. विधानसभेमध्ये तोच पॅटर्न दिसून येईल का, का तुम्ही चर्चा करणार जागांसंदर्भात?
आम्ही काल पण स्पष्ट केलं की महाविकास आघाडी म्हणूनच सगळे लोक आम्ही बसू आणि त्याच्यातला मार्ग काढू आणि मला वाटतं की काही गडबड होणार नाही. यावेळेस आम्ही एकदम सगळ्यात महा-, गडबड तर महायुतीमध्ये आहे, तिकडे जास्त लक्ष घाला.
चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट हा उद्धव ठाकरे चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट भगवा सप्ताह त्यांच्या सफर क्रमांकात सा-, साजरा करण्यासाठी सांगितलं आहे.
भाजपाने त्यांची
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहे, कारण एक्केचाळीस दिवसानंतर, अ, ही आचारसंहिता लागू होणार आहे. त्यांनी स्ट्रॅटेजी बनवली आहे, काँग्रेसचा त्याच्यावर प्रभाव पडेल.
काही प्रभाव नाही, प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या पद्धतीची भूमिका मांडण्याचं, अ, स्वातंत्र्य आहे आणि, अ, उद्धव ठाकरे साहेब आपल्या पक्षाच्या वाढीसाठी जे काही प्रयत्न करतील ते चांगलंच आहे. पण काँग्रेसचं वीस ऑगस्टला राजीव गांधींच्या जन्मदिवसानिमित्तानं एक भव्य रॅलीचं आयोजन या ठिकाणी मुंबईत केलं गेलेलं आहे. तिथूनच प्रचाराचा नारळ फोडला जाईल.
परवा दिल्लीमध्ये मीटिंग आहे, त्या मीटिंगच्या नंतर आम्ही महाराष्ट्रातले सगळे नेते महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचं काम आम्ही सुरू करणार आहोत. आणि दहा ऑगस्टपर्यंत आम्ही आमच्या सगळ्या उमेदवारांची अर्ज मागवलेली आहे. त्यानंतर त्यांची छाननी करून तातडीनं सर्वे आणि या सगळ्या गोष्टींची आम्ही प्रक्रिया सुरू करून करणार आहोत. त्यामुळे आता प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. निवडणुकीचा काळ आता दिवसावर आलेला आहे, त्यामुळे प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागला.
महाविकास आघाडीला काउंटर करण्यासाठी भाजपनं आपली एक टीम तयार केलेली आहे आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ प्रतिक्रिया देण्यासाठी अवेलेबल होतील अशा नेत्यांची नावं जाहीर करण्यात आले. त्यामध्ये उज्ज्वल निकम आणि अनिकेत निकम यांचं सुद्धा नाव आहे. तुम्ही कसं पाहता याकडे?
बोल भाऊ.
आम्ही आमची दहा बारा नावं जाहीर केलेली आहे, आज सगळ्यांनी ट्विट केलेलं आहे. त्यामुळे आमचीच टीम भारी पडेल, कारण की सत्याचा विजय होतो, असत्याचा नाही. त्यामुळे भाजप आता असत्याच्या मार्गावर आहे आणि त्या असत्याच्याच मार्गावर राहिलेलं आहे. त्यामुळे आमची टीम अगर छोटी असेल तरी सत्याचा विजय होईल आणि जनतेच्या समोर खरं सांगण्यामध्ये आम्ही सक्सेस होऊ.
Thank you
Thank you. अरे आमचे संदेश चव्हाण यांचं सम्मे समनक जनता पार्टी नावाचा एक पक्ष देशाच्या विविध राज्यामध्ये काम करतो आहे. महाराष्ट्रामध्येही एक मोठी ताकद या पक्षाची आहे. आज त्यांनी काँग्रेससोबत आघाडी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गोरसेना ही या पक्षाची सगळ्यात मोठी ताकद आहे आणि हजारो लाखो कार्यकर्ते या पक्षामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे एक मोठा मोठी ताकद महाविकास आघाडीला यांच्या आल्यामुळे प्राप्त होते आहे. त्यामुळे आजच त्यांचं एक कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि संदेश चव्हाणजी हे आपली भूमिका मांडतील.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण समनक जनता पार्टी
एकच मिनिटात.
सर थोडक्यात.
आज नानाभाऊ पटोले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये समनक जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टी यांच्यामध्ये आघाडी झाली. हे आमच्या दृष्टीने आणि संपूर्ण भारतातील गोरबंजारा समाज आणि शोषित पीडित वंचित समाजाच्या दृष्टीने एक ऐतिहासिक दिवस आम्ही मानतो. आणि निश्चितच ज्या ध्येय धोरणाने आपण काम करू आणि ज्या ध्येय धोरणाने नानाभाऊ पटोले आम्हाला सांगतील त्याचा त्यांचा विश्वास आम्ही त्यांना विश्वासाला कुठलाही तडा जाऊ देणार नाही. या निमित्ताने खूप आनंदाची गोष्ट एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
Thank you.